कांदा लागवड असेल, कोबी लागवड असेल, फ्लावर लागवड असेल, टोमॅटो, मिरची ही जी काही तुम्हाला बेडवर लागवड करायची असल्यास ह्या यंत्राचा शंभर टक्के तुम्हाला वापर करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्हाला कांदा लागवड करायची असेल, तुम्हाला भुईमुग लागवड करायची असेल, त्याचबरोबर तुम्हाला मका, धना, मेथी ही जी काही बेडवर जी लागवड करायची असेल तर पाहू शकताय ट्रॅक्टर चलित बेडमेकर यंत्राने आम्ही कशा प्रकारे साडेतीन ते साडेचार फुटाचे बेड तयार केलेले आहेत. त्याचबरोबर जर तुम्हाला वाटलंय की आपली जमीन निचऱ्याची नाहीये, पाणी निघून गेलं पाहिजे, तर पाहू शकताय खाचा आहे तर ह्या किती एकदम खोल अशा पडलेल्या आहेत आणि बेडची जी काही रुंदी आहे तर ती साडेतीन ते साडेचार फुटापर्यंत आपण ठेवू शकताय. आणि हे आम्ही जे केलंय तर हे आमच्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने केलंय आणि ट्रॅक्टरला जे एक मशीन होतं तर त्यालाच आम्ही एक जुगाड केलेलं आहे तयार आणि त्याच्या साहाय्यानेच आम्ही ट्रॅक्टरचलीत बेडमेकर यंत्र आहे तर हे तयार केलेलं आहे. कारण यामधून शेतकरी बांधवांचा कुठं ना कुठं तरी फायदा होणार आहे आणि तीच आज मी तुम्हाला माहिती सांगतोय. त्यासाठी मी तुम्हाला घेऊन चाललेलो आहे आमच्या ट्रॅक्टर चलित जे काय बेडमेकर यंत्र तयार केले आम्ही तर त्याकडे. तर शेतकरी मित्रांनो आता मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही साडेतीन ते साडेचार फुटाचे जे बेड आहेत तर हे तयार कसे केलेले आहेत आणि हे तुमच्यासाठी कशा प्रकारे सोयीस्कर आणि फायद्याचं जाणार आहे, जेणेकरून आपल्याला एक्स्ट्रा पैसे देऊन बेडमेकर जे यंत्र असेल तर हे न घेता आपल्याला काय करायचे की आपल्याकडे जे काही शेतकऱ्यांकडे जुनं देखील हे यंत्र आहे तर हे असणार आहे, याला जे काय रेझर आहे तर हे बोलतायत. तर आपण काय करतो की जे काही तीन सऱ्या पहिले आपण काढ काढत होतो तर याचा वापर आपण याच्यासाठी करत होतो मात्र. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे काय टोमॅटो असेल, मिरची असेल हे जे काय लावायचो तर याच्या आधी जे बेड तयार करायचो तर हे दोन रेझर आहे तर याच्या सहाय्याने आपण आधी काय करायचो की बेड तयार करायचो आणि त्याच्यानंतर काय करायचो, हा बाण आहे तर हा खाली खालच्या बाजूने लावून त्यामध्ये खाच तयार करायचो आणि त्यामध्ये खत टाकत असायचो आणि त्याच्यानंतर आपला रेझर आहे तर हा पुन्हा एकदा फिरवायचो. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे काही दोन रेझर आहे तुम्हाला दिसत आहेत तर हे इथं आपण लांबी यांची वाढू शकतोय, ह्या बाजूला करू शकतोय, म्हणजे साडेतीन ते साडेचार साधारणपणे पाच फुटापर्यंत देखील आपण बेड आहे तर हा तयार करू शकतोय. आणि विशेष म्हणजे त्याच्याबरोबर आपल्याला हा बेडमेकर यंत्र आहे तर हे तयार होत आहे आणि आपल्या खाचा देखील मी मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे या खोलवर जात आहेत. आणि याला काय करायचं आहे आपल्याला सपाटीकरण करण्यासाठी एक पट्टी येते, तर ही मी तुम्हाला पट्टी कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसतच असेल, तर ही जी काय पट्टी आहे तर ह्या बाजूला लावायची आपल्याला, जेणेकरून काय होईल की बेड देखील आपला सपाट होणार आहे आणि आपले जे काय बेड आहे तर हे साधारणपणे साडेतीन ते चार आणि पाच फुटापर्यंत देखील आपण करू शकतोय. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो हे यंत्र आणि हे बेडमेकर मी दाखवण्याचं कारण असे, काही शेतकरी म्हणतील की हा मला माहीतच आहे आणि हा परत सांगतोय, मात्र जे नवीन शेतकरी असतील त्याचबरोबर काही शेतकऱ्यांच्या घरी हे पडलेलं असेल किंवा काही शेतकऱ्यांना नवीन बेडमेकर यंत्र घ्यायचं असेल तर घेऊ नका. तुम्ही काय करा की आपल्याकडे जे काय रेझर यंत्र आहे तर यालाच कशा पद्धतीने जुगाड तयार करायचा आहे आपल्याला आणि आपल्या शेतकरी बांधवांचा कुठं कुठं तरी फायदा होईल. आणि जुन्या वस्तू चालू करा किंवा तुम्हाला घ्यायचं असल्यास हे मशीन घ्या, जेणेकरून तुमची दोन्ही कामं होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कशा प्रकारे साडेतीन ते साडेचार आणि पाच फुटापर्यंत बेड तयार होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टरचलीत बेडमेकर यंत्र ही जर माझी माहिती तुम्हाला आवडली असेल, कशा प्रकारे आम्ही घरच्या घरीच हे जुगाड केलेलं आहे आणि आमचा जो ट्रॅक्टर आहे तर तो जॉन डिअर ट्रॅक्टर आहे, याला आम्ही कशा प्रकारे हे अटॅचमेंट केलेलं आहे. आणि ही जर माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही तुमच्या घरी स्वतःच्या हाताने देखील हे करू शकताय. याला फिटिंग देखील फक्त जे काय आपल्या बाऱ्याचे नट आहेत तर हेच जोडायचे आहेत आणि याला पट्टी म्हणून आहे, आपल्याला काय करायचे, जी फास आहे तर ही फास जोडणे आवश्यक आहे. आणि आपण आपल्याला वाटेल तेवढी आपण लांबी ठेवू शकतोय, खोली देखील आपण वाटेल तेवढी ठेवू शकतोय. आणि विशेष म्हणजे तुम्हाला जर नित्र्याचं रान निवडायचं असेल तर जास्त प्रमाणात खोली देखील आपण ठेवू शकतोय. आणि आपल्या जो काय बेड आहे तर ह्या बेडचा वरून सपाटीकरण देखील योग्य पद्धतीने राहू शकतंय. तर शेतकरी मित्रांनो, ही जर माझी माहिती तुम्हाला आवडली असेल, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. कारण कांदा लागवड असेल, कोबी लागवड असेल, फ्लावर लागवड असेल, टोमॅटो, मिरची ही जी काही तुम्हाला बेडवर लागवड करायची असल्यास ह्या यंत्राचा शंभर टक्के तुम्हाला वापर करणे आवश्यक आहे आणि शेतकऱ्यांचा कुठं तर कुठंतरी या गोष्टीमुळे फायदा होणार आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.